काय तुमचं?
राजश्री गायकवाड.
गाव कोणतं?
उमरे.
उमरे, टेंभुर्णीजवळ, महाळुंगपाशी उमरे.
ह. म्हाळुंगपाशी नाही का?
बरं बरं बरं. काय त्रास होत होता?
मणक्याचा हे.
मानाचा.
हा, मानाचा पूर्ण हात हात काही कामच देत नव्हता.
काम करताच येत नव्हतं?
पंधरा दिवस झोपूनच होते.
पंधरा दिवस दवाखाना?
मग दवाखाना, दोन दवाखाना बदलले.
काय फरक नाही?
काहीच फरक नाही.
काय सांगितलं होतं?
ॲडमिट व्हा दहा दिवस म्हणून.
हम्म.
हम्म.
काय वजन बांधाय?
वजन बांधायला.
हां.
हो.
आता आपल्याकडे किती वेळ आहे?
माझी पाचवी वेळ आहे.
किती कमी वाटतं आता?
लय निम्याला निम्म पार पूर्ण थोडंसं दुखतंय आता पाठीत.
बाकी
हा, काम केल्यावरच दुखते आता थोडंसं.
नाही तर बिलकुल नाही.
नाही नाही, बिलकुल नाही.
ठीक. काय नाव आहे तुमचं?
लीलावती पांडुरंग अनभोले.
गाव कोणतं?
परिते.
परिते. काय त्रास होत होता?
हीच आधी मणक्याचा त्रास होत होता, पण ही दुखायचं राहिलं समजा पायाने, ही परत हात दुखायला लागला.
हां. किती दुखत होता हात?
लय दुखत होता, बहीण खार हात दुखत होता.
किती दिवसापासून?
आज दहा बारा दिवस झाला, आज गुरुवार आहे का नाही, आज आठ दिवसापासून लय गुरुवार पुजला, लय हात दुखायला लागला.
हम्म. काय म्हणले, झोप येत नव्हती?
झोपच येत नव्हती कसलीच, ठणक्यामुळं.
कसली झोप? ठणका होता, आग होती.
लय ठणका, आग नुसती
नुसती बसायच्या अगोदर पण होती इथं?
होती.
माझ्याकडे किती वेळ येईल?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे.
हा, आता कमी वाटतंय उगं थोडा हिथं वाटतंय बघा.
किती कमी वाटतंय आता? नाहीतर सगळं स- संपलंय पहिल्याच दिवसात.
सं- संपलं हा, हिथं थोडा आहे उगं.
हां, बरं बरं. नाही बाकी सगळी आग कमी झाली. तुमचं
मनीषा पांडुरंग बोबडे, वाशिंब,
गाव म्हणजे तालुका कोणता आहे तुम्हाला?
करमाळा, हं, जिल्हा सोलापूर.
करमाळा तालुका. काय त्रास होत होता?
मणक्याचा त्रास होत होता. एक बाजू पूर्ण दुखत होती, हाताला पण आणि पायाला टाचपर्यंत पण.
म्हणजे हाताला पण त्रास होता ना? टाचापर्यंत.
हो,
आता किती कमी वाटतंय मग?
एकदम नव्वदच्या पुढे पंच्याण्णव म्हणलं तरी चालेल.
आणि किती वेळ आहे आपली आजची?
दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे.
हां,
बरं बरं. म्हणजे याच्या अगोदर दवाखाना वगैरे केला होता?
केलता आपण, काय फरक पडला नाही.
नाही. आपल्याकडे दुसऱ्या वेळेमध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के फरक वाटतोय.
फरक पंच्याण्णव टक्के फरक पडला.
मोबाईल नंबर सांगता येईल का?
हा, मुलाचा अठ्ठ्याऐंशी झिरो पाच छत्तीस शहाण्णव चव्वेचाळीस.
सांगा. खाली बसताना काही त्रास?
नाही काय, ते पाय जड होता, तो झालाय चांगला आता.
पहिलं काय किती चांगला झाला
नव्वद टक्के झाला की.
पाय? किती वेळ आहे आपल्या?
हो, दोनच वेळ, दुसरीच वेळ.
आजची दुसरी वेळ आहे.
हा, सोमवारी तर गुरुवारी आलतो.
दोन दोन वेळ दोन वेळामध्ये नव्वद टक्के बरं झालं आहे.
हा.
आणि मांडी पण घालता येते?
हा.
डॉक्टरने सांगितलं तर मांडी घालायची नाही.
हा,
कधीच नाही घालायची का?
तसं सांगितलं तर मांडीच घालू नका.
मांडीच घालू नका. आता आपल्या इथं बघ बघा बरं एकदा एकदा बघा मांडी घालून.
ते बसता येत होतं, पण मांडी घालू नका म्हणले, नाही तर मग ऑपरेशन करावं लागेल.
हम्म. आता काही त्रास नाही वाटत? काही त्रास नाही वाटत आता?
नाही.
बिलकुल नाही?
नाही.
बरं बरं बरं. कुठं गाव कोणतं?
साखरवाडी.
साखरवाडी कारखाना, फलटण तालुक्यात आहे ना?
हा. हो. हा.
अं, मोबाईल नंबर आहे का पाठ?
आहे की.
सांगा.
नव्याण्णव साठ ब्याण्णव सतरा पंचेचाळीस.
ओके. काय नाव आहे तुमचं?
शोभा लाड.
गाव?
Hadapsar.
Hadapsar, Pune.
हो.
काय त्रास होत होता?
कंबर दुखत होती.
दोन्ही पायाला त्रास होता?
हो.
कधीपासून त्रास होता?
आता हे चार पाच वर्ष झाले.
पाच वर्षापासून त्रास आहे.
पाच वर्षापासून.
आपल्याकडे किती वेळ आहे आता?
हे पाचवी वेळ आहे.
किती कमी वाटतं आता?
पूर्ण कमी वाटतंय.
शंभर टक्के म्हणायला काय हरकत नाही.
शंभर टक्के. हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. मोबाईल नंबर काय?
शहाण्णव तेवीस झिरो आठ सत्याऐंशी एक्क्याऐंशी.
काय नाव आहे तुमचं?
प्रतिभा लवकर.
गाव?
पुण्यातून आली मी.
काय त्रास होत होता?
मला गुडघ्याचा आणि कमरेचा खूप त्रास होता.
अं, काय काय कमी वाटतं आता?
आता मला गुडघा म्हणजे बऱ्यापैकी खूपच कमी झाला आहे.
शंभर टक्के कमी झाला तो?
हो, असा हा फोल्ड पण होतोय, फोल्ड होत नव्हता.
असा होत नव्हता?
हां.
कधीपासून होत नव्हता असा?
दोन तीन वर्षापासून दुखतो हा.
तीन वर्षापासून फोल्ड होतच नव्हता?
म्हणजे फोल्ड थोडासा होत होता, असा पूर्ण होत नव्हता.
एवढा सैल नव्हता होत?
हां, एवढं होत नव्हतं.
हां हां हां. आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिले फर्स्ट टाईमच आले मी.
फर्स्ट टाईम आहे.
हां.
कमरेतलं किती कमी आलं मग?
कमरेतला आता फोर्टी पर्सेंट वाटते मला.
चाळीस टक्के.
हो.
बरं बरं. नंबर काय तुमचा, mobile number?
Double eight three double zero double two three four seven.